पुराच्या पाण्यात अडकलेल्या मनोरुग्णाला वाचवत पुसेगाव पोलिसांचं माणुसकीचं दर्शन. आज सकाळपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे खटाव तालुक्यातील पुसेगाव येथील येरळा नदीला आज पूर आला. या पुरामुळे नदीवर असणाऱ्या पुलाखाली एक व्यक्ती अडकून बसली होती. ही माहिती पुसेगाव पोलिसांना समजल्यानंतर त्यांनी तातडीनं रेस्क्यू ऑपरेशन वापरत नदीच्या पाण्यात उतरले. सदर व्यक्ती पुलाच्या खाली असणाऱ्या खडकाचा आधार घेऊन आपला जीव वाचवण्यासाठी धडपड करत होती. मात्र या व्यक्तीला मराठी बोलता येत नव्हतं आणि विशेष ती व्यक्ती मनोरुग्णी असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून पाण्यात उतरत त्या व्यक्तीला काढण्याचा प्रयत्न सुरू केला. यामध्ये पुसेगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे गोपनीय दर्याबा नरळे, सुनील अब्दागिरी आणि अविनाश घाडगे यांनी त्यांचा जीव वाचवला. यामुळे पुसेगाव पोलिसांनी खऱ्या अर्थानं माणुसकीचं दर्शन घडवलंय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.